पाली सुधागडसह रायगड जिल्ह्यात शिवसेना पक्ष संघटनेला दिवसागणिक मजबूती मिळत आहे. अन्य पक्षातील कार्यकर्ते शिवसेनेत मोठ्या संख्येने सामील होत आहेत. पालीतील शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख ओंकार खोडागळे यांनी आज शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांनी खोडागळे यांचे पक्षात स्वागत केले आहे. शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाशभाऊ देसाई, उपजिल्हा प्रमुख अनुपम कुलकर्णी, सुधागड तालुका प्रमुख रवींद्र देशमुख यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमदार महेंद्र दळवी व शिवसेना युवा रायगड जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत सदरचा पक्ष प्रवेश करण्यात आला. maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक कार्यकर्ते आमच्या पक्षात येत आहेत. कामाच्या स्वरूपातून आम्ही जनसामान्यांपर्यंत पोहोचलो आहोत याची ही पावती आहे, अशी प्रतिक्रिया आमदार महेंद्र दळवी यांनी दिली आहे.
आज सकाळपासून देखील माझ्या कार्यालया ठिकाणी भरपूर प्रवेश मुरुड तालुका असेल, रोहा असेल, अलिबागमध्ये प्रवेश झाले. खरं तर maharashtra राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेबांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून maharashtra मध्ये अनेक विविध पक्षातले नेते कार्यकर्ते हे निश्चित आमच्या पक्षाकडे येत आहेत. आज आपण बघितलं तर सुधागड पालीचे युवा नेते आहेत ओंकार ओंकार खोडागळे, शहर प्रमुख आहेत आणि खऱ्या अर्थाने मागच्या निवडणुकीमध्ये ते त्यांची आई त्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये लढलेली आहे. आता त्यांचा आमची पोटनिवडणूक असल्यामुळे त्यांचा प्रवेश निश्चित आमच्याकडे होतो आहे. सर्वात जास्त आनंद आहे की असे युवा कार्यकर्ते ज्यांचा जनसंपर्क विशेषतः सर्वसामान्य माणसांपर्यंत थेट असतो, असे अनेक कार्यकर्ते नेते आमच्या पक्षामध्ये प्रवेश करतात, याचा निश्चित आनंद आहे. आणि खरं तर कामास्वरूपात आम्ही जनमानसामध्ये पोचलो याची खऱ्या अर्थाने ती पावती.